रामतीर्थ'चा धबधबा लागला धुवाधार कोसळू. भरपावसातही धबधब्याचं सौंदर्य आस्वादण्यास पर्यटकांची वर्दळ. मात्र खबरदारीचा उपाय म्हणून मुख्य रेलिंगवर जाण्यास प्रशासनानं केलाय प्रतिबंध. जुलै महिन्यातील मुसळधार पावसानं आजरा तालुक्यातील सर्वच प्रकल्प ओव्हरफ्लो झालेत. विशेषतः आंबोलीचा पाऊस आणि यावर्षी पहिल्यांदाच पाणी अडवलेल्या सर्फनाला प्रकल्पातून विसर्ग होत असलेल्या पाण्यानं आजऱ्याची हिरण्यकेशी पात्राबाहेर पडली आहे. त्यामुळे समस्त पर्यटकांच्या पसंतीस उतरलेला रामतीर्थ धबधबाही ओसंडून वाहू लागलाय. त्याचं देखणं सौंदर्य डोळ्यात साठवण्यासाठी निसर्ग पर्यटकांची इथं वर्दळ वाढली आहे. रामतीर्थ धबधबा म्हणजे आजरा शहराची शान म्हणून ओळखला जातो. शहरापासून जवळच 3 किलोमीटर अंतरावर हिरण्यकेशीच्या काठावर वसलेल्या या धबधब्याचं सौंदर्य केवळ असीम असंच आहे. नदीपात्रातील काळेशार विशाल पाषाणावरून मांद्र सप्तकात घोंगावत वेगानं कोसळणाऱ्या या धबधब्याचं प्रेक्षणीय रूपडं पाहण्यातील मजा काही औरच असते. अशातच या निसर्गरम्य परिसराला चोहूबाजूनी लाभलेली हिरवी गर्द पार्श्वभूमी, नानाविध प्रकारची वृक्षबेल संपदा, विविध पक्ष्यांचा अविरत किलबिलाट आणि या परिसरातील महादेव, श्रीराम, हनुमान, शिवशंकर आणि श्री दत्त आदी देवतांची मंदिरही सर्वांसाठी आकर्षण स्थळ ठरत आली आहेत. मुसळधार पावसाच्या सरींमध्ये धुवाधार बरसणाऱ्या या धबधब्याची म्हणूनच सर्वांनाच कायम भुरळ पडत असते. यामुळंच आता असंख्य पर्यटकांची या परिसरातील वर्दळ आता वाढतीये. सध्या या धबधब्याचं अखंडपणे कोसळणारं रूप डोळ्यात साठवण्यासाठी जसे पर्यटक गर्दी करतायत, त्याचप्रमाणे त्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांची दुकानंही इथं सजली आहेत. त्यांचा आस्वाद घेत घेत पर्यटक इथं धबधबा सौंदर्य निरखत असल्याचं चित्र ठळक झालंय. मात्र खबरदारीचा उपाय म्हणून येथील मुख्य रेलिंगवर जाण्यास प्रशासनानं प्रतिबंध केलाय. त्यामुळे काही पर्यटक नाराजी व्यक्त करत असले तरी ती अत्यावश्यक बाब असल्याचीही समज व्यक्त होताना दिसतीये.